मान्य आहे, will take तुम्ही आता will will discuss with my colleague and then will discuss.
नाही नाही, तुम्ही दोघांनी शंभर टक्के राजीनामा दिलाच पाहिजे. तीन दिवस उशीर झालेला आहे गुन्हा दाखल करण्यामध्ये, चार दिवस.
चार दिवस, चार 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 दिवस.
तुम्ही तुमच्या दोघांची जबाबदारी होती की कळाल्या कळाल्या पोलिसांना फोन करून बोलून घेऊन इमिजिएटली गुन्हा दाखल करायचा. आपण नाही केला सर, म्हणून आपण राजीनामा दिलाच पाहिजे तुम्ही दोघांनी.
सर, चोवीस तारखेलाच अटक केलं सगळ्यांना.
अध्यक्ष अध्यक्ष.
पुण्यातील एका नामांकित महाविद्यालयामध्ये एका अल्पवयीन मुलीवर झालेला गैरप्रकार दोन दिवसापूर्वी आपल्या सर्वांसमोर समोर आलेला आहे. काल एन एस यू आयच्या माध्यमातून आम्ही या सदर कॉलेजवर आंदोलन सुद्धा केलेलं आहे व ट्रस्टींना आम्ही जाब विचारला होता की या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे. काल त्यांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही. त्यांनी आज सांगितलं होतं की आज कॉलेजच्या ट्रस्टींसोबत बसून पोलिसांच्या उपस्थितीमध्ये आपण या संदर्भात जो काही खुलासा आहे तो करू, परंतु आज सुद्धा कुठल्याही प्रकारचा खुलासा त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेला नाही. आमच्या ज्या तीन मागण्या आहेत की खुलासा द्यावा, सिक्युरिटीचं टेंडर रद्द करावं, त्यानंतर जे मेन ट्रस्टी दोन आहेत सचिन सानप आणि चांडक या दोघांनी या संदर्भात राजीनामा द्यावा नैतिक जबाबदारीने, पण त्यांनी तो सुद्धा दिलेला नाहीये. याच बैठकीदरम्यान आता आम्ही जे पोलीस सहकारी आमचे होते आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि आता आम्ही पोलीस स्टेशनलाच त्या संदर्भात चाललो आहोत की या विषयामध्ये जे दोन ट्रस्टी आहेत त्यांनी गुन्हा दाखल करण्यामध्ये तीन दिवस उशीर केलेला आहे व त्या अनुषंगानं या दोघांवर सुद्धा पॉस्को अंतर्गत यांच्यावर सहआरोपी या दोघांना करावं अशी मागणी आम्ही आज या कॉलेजमध्ये येऊन एन एस यू I व युथ काँग्रेसच्या माध्यमातून केलेली आहे.